अवैध धंदेवाल्यांचे कंबरडे मोडणाऱ्या सिंगम एसपी साहेबांनी या संपूर्ण कारवाईत एलसीबीला बाजूला ठेवलंय. खरं तर अवैध धंद्यावर कारवाईची पहिली जबाबदारी एलसीबीवर असते, पण असं काय घडलंय ज्यामुळे एलसीबीला बाजूला ठेवून एसपी स्वतःच्या विशेष पथकाकडून कारवाई करतायत? एसपी साहेबांचा आता एलसीबीवर भरोसा राहिला नाही का? पहा सिंधुदुर्ग लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट.
कोणत्याही जिल्ह्यातल्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याची पहिली जबाबदारी एलसीबी म्हणजेच स्थानिक गुन्हे शाखेवर असते. पण असं काय घडलंय की सिंधुदुर्गचे नवे एसपी दीक्षित कुमार गेडाम यांनी एलसीबीला जमेत न धरता जिल्ह्याच्या इतिहासातली अवैध धंद्यांवरची सर्वात मोठी कारवाई केली आहे. एसपी साहेबांना का नाही भरोसा एलसीबीवर? एलसीबी आणि अवैध धंदेवाल्यांचं कोणतं असं नातं आहे? गेल्या कित्येक वर्षात एलसीबीनं का नाही रोखले अवैध धंदे? याच प्रश्नांची उत्तरं शोधली सिंधुदुर्ग लाईव्हनं. एलसीबी म्हणजेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, ज्याचं काम असतं स्थानिक पातळीवर होणारे गुन्हे रोखणं, शोधणं आणि गुन्हेगारांना न्यायदेवतेसमोर उभा करणं. जास्तीत जास्त गुन्हे घडतात ते अवैध धंद्यातून, त्यामुळंच एलसीबी हेच याला कुंपण म्हणून काम करतं. पण चर्चा आहे ती वेगळीच. या कुंपणानेच जर शेत खाल्लं तर सिंधुदुर्गवासियांनी दाद तरी कोणाकडे मागायची? अशीच अवस्था खूप वर्षांपासून होती. पण या एलसीबीचा आता घडा भरलाय, कारण जिल्ह्यातल्या अवैध धंद्यांचा जीव कशात आहे ते नव्या एसपी साहेबांनी अचूक ओळखलं आणि पिंजऱ्यातल्या पोपटाचा काटा काढून त्यांनी या अवैध धंद्याच्या राक्षसाचा खात्मा केला. चर्चा सध्या एलसीबीचीच चालू आहे, कारण त्यांचे कारनामेही तितकेच चर्चेत आहेत. एलसीबीच्या एका बड्या साहेबाने तर 4 ते 5 महिन्यांचे हप्ते ॲडव्हान्समध्ये घेतल्याचे समजते. पण Breaking News तर पुढे आहे. या ॲडव्हान्स हप्त्यांना जागण्यासाठी या साहेबांनी आपली बदलीही कॅन्सल करून घेतल्याचे समजते. एलसीबीचे हे गोरखधंदे कदाचित एसपी साहेबांच्या लक्षात आले असावेत, म्हणूनच त्यांनी स्वतःच्या विशेष पथकाने कारवाई करून एलसीबीच्या असली चेहऱ्याचा पर्दाफाश केला.
एलसीबीनं 2 वर्षात किती अवैध धंद्यांवर कारवाई केली याचा लेखाजोखाही मीडियाला सांगायला यांना 2 दिवस लागतात. इतके कर्तव्यदक्ष अधिकारी एलसीबीत आहेत. अशा या बेजबाबदार एलसीबीत आता लवकरच मोठे फेरबदल होणार असून भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाईही होणार असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. असे पोलीस खात्यातल्या गुन्हेगारांनाही अचूक ओळखणारे आणि त्यांच्यावर कारवाई करणारे एसपी आम्हाला मिळालेत. त्यामुळे आता काळे धंदे करून या सोनेरी कोकणला दृष्ट लावण्याची कोणाची हिंमत होणार नाही. Bureau report, Sindhudurg live.